तुम्ही एक लक्षात घ्या, निलंग्याच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो आणि पत्रकार मीडियांचं बी मी आता ह्या माध्यमातून तुम्हाला निवेदित करतो की एक विषय लक्षात घ्या. काल रात्री RO सोबत माझं बोलणं झालं. RO साहेबांनी, निवडणूक निर्णय अधिकारी निलंगा नगर परिषदेचे, त्यांनी सांगितले की कुठलीही अडचण नाही. इथलं जे अध्यक्षपदासाठी आणि 8 आणि 9 प्रभागाच्या बाबतीमध्ये जे त्यांनी कोर्टामध्ये दाद मागितली होती अपक्ष उमेदवारांनी, त्या बाबतीतला सेशन कोर्टानं त्यांचं फेटाळल्यामुळं इथली कायदेशीर प्रक्रिया सर्व पूर्ण झालेली आहे असं त्यांचा निर्वाळा होता रात्री. सकाळी ज्यावेळेस बातम्या पाहत होतो, ABP माझाला माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची बाईट होती. त्या बाईटमध्ये महाराष्ट्राच्या कुठल्याही नगरपरिषद नगरपंचायतीचं नाव न घेता त्यांनी सरळ म्हणले की निलंग्याहून संभाजीचा फोन आला होता. म्हणजे सन्माननीय आमदारांनी आपल्या मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, इथली सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं आमदारांनी मला सांगितलंय. तरी राज्य निवडणूक आयोगानं निलंग्याच्या निवडणूक प्रक्रियेला स्थगिती कशामुळे दिली ही अनाकलनीय आहे, माझ्या कायद्याच्या अभ्यासाच्या पलीकडे आहे असं त्यांचं स्टेटमेंट आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, ती 10:30-11च्या दरम्यानची एक बाईट आहे ती. आज राज्य निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी निलंगा नगर परिषदेचे RO यांनी 4 वाजून 17 मिनिटाला आपल्याला प्रेस नोट दिली आहे की ही निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी 4 वाजून 17 मिनिटाला जर सांगतात स्थगिती असेल आणि राज्याचे मुख्यमंत्री 11च्या दरम्यान जर बाईटमध्ये सांगतात की निलंग्याच्या निवडणुकीला स्थगिती कसं काय आली, म्हणजे तुम्ही क्रोनॉलॉजी जर समजून घेतलात तर माननीय आमदारांचा फोन जाणं, मुख्यमंत्र्यांनी स्थगितीवर शिक्कामोर्तब करणं आणि राज्य निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींनी 4 वाजून 17 मिनिटाला पत्रकारांना आणि आम्हाला सगळ्यांना प्रेस नोट देणं, या पाठीमागचं गौडगंबाल काय आहे?
29/11/2025ला आलेला निर्णय राज्य निवडणूक आयोगाचा, त्याच पत्राचा आधार देऊन त्यांनी ही स्थगिती दिली असं सांगितलंय. मग 29ला का कळविले नाही मतदारांना किंवा उमेदवारांना?
ॲब्सोल्युटली, तुमचं जे म्हणताय ते सगळं खरं आहे. अपक्ष उमेदवारांना 22 तारखेला रिजेक्शनच्या जागी 25 तारखेला रिजेक्शन नोटीस मिळाली. 3 दिवसाच्या कालावधीच्या नंतर त्यांना स्वतःचं म्हणणं मांडण्याचा जो काही कक्षा आणि त्यांचे जे वेळ हवा होता त्या अनुषंगानं कायदेशीर प्रक्रियेमध्ये हा मुद्दा धरण्यात आला. पण जर सेशन कोर्ट त्यांचं जर म्हणणं फेटाळत असेल आणि त्याच अनुषंगानं राज्य निवडणूक आयोगानं त्या मुद्द्यावर बोट ठेवून मुख्यमंत्री सकाळी सांगतात आमदारांच्या फोनवर, तर या निलंग्याच्या सर्वसामान्य जनतेला नक्की समजून घेतलं पाहिजे की माननीय आमदारांच्या पॅनलच्या पायाखालची वाळू सरकली होती, त्या भीतीपोटी ही निवडणूक पुढे ढकलावं असं षडयंत्र नेमण्यात आलंय, अशी सर्वसामान्य लोकांमध्ये एक चर्चा आहे. जेणेकरून भारतीय जनता पार्टीचा पराभव निश्चित होता का याबद्दल सर्वांच्या मनामध्ये शंका चुकचुकते आहे. आमदारावर बोट केलं जात आहे, मुख्यमंत्र्यावर निश्चित आरोप केले जातात. तर उद्याच्या होणाऱ्या पुढे ढकललेल्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये निलंगा नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व मतदार बंधू या सगळ्या गोष्टीचा पहिल्यांदा निषेध करतील आणि तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल चिन्हावर विजयी शिक्कामोर्तब करतील, ह्याच्यावर माझा खात्री आहे.